जरांगेंच्या समर्थनार्थ आंदोलन केलं जात आहे. मुंबई आग्रा महामार्ग रोखून धरण्यात आलेला आहे. रास्ता रोकोमुळे दोन्ही बाजूंनी वाहतूक कोंडी झालेली आपल्याला माहिती आहे. कालपासून राज्याच्या वेगवेगळ्या भागात मनोज जरांगे यांच्या समर्थनार्थ मराठा समाजाकडून आंदोलनं केली जात आहेत. नाशिकमध्ये रास्ता रोको करण्यात आलेला आहे. मुंबई आग्रा महामार्ग रोखून धरण्यात आलेला आहे. त्यामुळे दोन्ही बाजूंनी वाहतूक कोंडी झाली आहे. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी सागर गायकवाड यांच्याकडून घेऊया. सागर, आत्ताची नेमकी परिस्थिती काय?
खरं तर काही वेळापूर्वीच रास्ता रोको करण्यात आलेला आहे. मराठा जे बांधव आहेत ते आक्रमक झालेल्याचे पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रभर वेगवेगळ्या पद्धतीने जे आहे ते मराठा बांधव आंदोलन करत असत आहेत. मनोज जरांगे पाटील आहेत ते त्यांचा आता आठवा दिवस आहे जे उपोषणाला बसलेले आहेत. मात्र त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य झालेल्या नाहीयेत. यामुळे हे सगळेच मराठा बांधव जे आहेत ते आक्रमक झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहेत. सरकार विरोधी जे आहेत ते घोषणाबाजी करण्यात येताना आपल्याला पाहायला मिळते. हातामध्ये झेंडे घेऊन या ठिकाणी जे मराठा बांधव आहेत ते आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. आता जर दृश्यांमध्ये पाहिलं तर दोन्ही बाजूची जी मुंबई नाशिक महामार्ग आहे, मुंबई आग्रा जो महामार्ग आहे तो त्याची जी आहे ती ट्रॅफिक आपल्याला पाहायला मिळते. वाहतूक कोंडी या ठिकाणी झाल्याची आपल्याला पाहायला मिळते. दोन्ही तर्फा ज्या ठिकाणून नाशिकहून आग्रा मार्गावरती जी जाणारी वाहतूक आहे ती देखील थांबवण्यात आलेली आहे आणि मुंबई आग्रावरून जाणारी जी मुंबईला जाणारी वाहतूक आहे ती देखील इथे आपल्याला थांबलेली पाहायला मिळत आहेत. आपल्याबरोबर हे काही आंदोलक आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. हे देखील काही वेळापासून आक्रमक झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहेत. काय सांगाल, आपण आंदोलन करत आहात आणि आक्रमक झालेले आहात. मनोज जरांगे पाटील आहेत, यांना तुम्ही समर्थनार्थ आंदोलन करत आहात.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी हिवाळी अधिवेशनात सांगितलं होतं की 15 तारखेला विशेष अधिवेशन बोलून मराठा समाजाच्या मागण्याच्या संदर्भात आम्ही निर्णय घेऊ, परंतु राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आमची दिशाभूल केली आणि 20 तारखेला अधिवेशन घेतो बोललो. काल मागासवर्गीय आयोगाचा अहवाल आलेला आहे, तरी पण राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट केलं की आम्ही कुठल्याही समाजाला आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण, अहो ते आरक्षण टिकतच नाही कोर्टामध्ये. म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी इतरत्र वेगळी न भूमिका घेता 50% आत ओबीसीतून आरक्षण द्यावं. जे 55 लाख कुणबीचे सर्टिफिकेट तुम्हाला नोंदी मिळाल्या त्याचे सर्टिफिकेट तुम्ही कधी देणार आहात? मराठा समाजाच्या गुन्ह्यांच्या संदर्भात तुम्ही निर्णय घेतला होता, ते गुन्हे कधी मागे घेणार? सगळं फक्त दिशाभूल करण्याचं काम गौड बंगाल या राज्य सरकारचा चाललाय. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे आणि आमदारांना आमचं या ठिकाणी या रास्ता रोकोच्या माध्यमातून सांगणं आहे की तुम्ही येणाऱ्या 20 तारखेला तात्काळ मराठा समाजाला 50% आत ओबीसीतून आरक्षण मिळावं हीच मागणी राज्यातल्या सगळ्या आमदारांनी करावी. जो आमदार मराठा समाजाच्या मागणी ही वेगळी मागणी करेल त्या आमदाराला येणाऱ्या निवडणुकीत मराठा समाज धडा शिकून घरी बसवल्याशिवाय शांत बसणार नाही.
खरं तर आपल्याबरोबर अजून काही आंदोलक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. ओबीसी समाजात सरसकट अशी आरक्षणामध्ये समाविष्ट करून घ्यावा अशी मागणी आहे. मात्र जे आहे नाशिकचे जे माजी पालकमंत्री आहे, मंत्री आहेत, ते देखील या गोष्टीला विरोध करत आहेत. आपली काय भावना?
पालकमंत्र्यांनी एक सत्तेत असलेल्या माणसाने हा विरोध केलाच नाही पाहिजे. जर तुमची सत्ता असताना आम्ही आमच्या हक्काचं मागतोय, आम्ही काही तुमच्यातून मागत नाही. आणि आज मराठा समाजात अशी परिस्थिती का खूप वाईट परिस्थिती काही लोकांची. आणि जर या सरकारमधील मंत्री बोलताय, नारायण राणे बोलताय, मग हे प्लॅनिंगच नाही हे भारतीय जनता पार्टीचं.
नक्कीच नक्कीच, अतिशय रोष व्यक्त करतायत हे सगळेच आंदोलक.
का केंद्रात सत्ता.
आता नेमकं काय होत आहे, या ठिकाणची वाहतूक सुरळीत कधी होते याकडे लक्ष असेल. तुमच्याकडनं अपडेट्स घेऊ. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी सागर.